नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र होळीसाठी साड्या चॉईस करत असते सुमित्रा, पण कुठली घालावी ते तिला कळत नाही. त्यामुळे आता ती जानकीला आवाज देते, तर जानकी आणि अवंतिका मिळून तिच्यासाठी रेड कलरची साडी काढतात आणि त्या तिथून निघून जातात. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि पांढरी साडी तिथे सुमित्रासाठी ठेवून जाते. दुसरीकडे मात्र आता सौमित्र ऋषिकेशला जेलमधनं सोडवतो आणि त्याला घरी घेऊन येत असतो. इकडे आता सायली अर्जुनला सांगत असते, हा बॉक्स अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये आठवणीने द्या, नाहीतर कामाच्या नादात विसरून जाल. तर तेव्हा अर्जुन डिक्की खोलतो आणि तेव्हा मात्र ते बॉक्स त्यामध्ये ठेवतो आणि म्हणतो, आता हे कोणी केलं आणि काय आहे हे, असं म्हणून तो सगळं मेसेज वाचतो. तेव्हा सगळा प्रकार लक्षात येतो त्यांच्या, पण नानासाहेब तर नाही आहे ना आता जिवंत. पण मात्र त्यांना डाऊट येतो, हे जर त्यांनी लिहिलं असेल तर ते जिवंत आहे आणि त्यामुळे ते जानकीला फोन करून सगळं कळवतात की ते नक्की पनवेलमध्ये असतील. त्यामुळे आता लगेचच जानकी पनवेलच्या दिशेने धाव घेणार असते. दुसरीकडे पांढरी साडी सुमित्राला बघून खूपच संताप होतो. तेव्हा आता शर्वरी मात्र पुन्हा एकदा जानकीवर आरोप करते की किती नाटकं करतेस तू. तेव्हा सुद्धा ऐश्वर्या म्हणते, हो ना, बरोबर आहे माझं घर म्हणते, आणि आई मी ती साडी बाहेर फेकून देते. पुन्हा तिच्या हातातनं साडी घेते आणि म्हणते, जाऊ दे, फेकायची कशाला, ही तर साडी राहू दे. खरं तर तुझा नवरा आहे ना जेलमध्ये, तो काही सुटून येत नाही, आता त्याला फाशी होईल, मग तुला ही साडी कामं येईलच जानकी. असं म्हटल्यावर आता ऐश्वर्याचा ती हात पिळते आणि म्हणते, त्यांना उदंड आयुष्य आहे. आणि राहिला प्रश्न नानांचा, तर नानांचाही शोध लागला आहे, ते पनवेलमध्ये आहे, मी लवकरच त्यांना घेऊन येईल. आणि असं म्हटल्यावर आता ऐश्वर्या प्रचंड घाबरते आणि जानकी मात्र तिला धक्का देते. दुसरीकडे आता सुमित्रा मात्र हाताने इशारा करत असते, असंच कर जानकी, तू ऐश्वर्याला चांगलं मार. दुसरीकडे आता अवंतिका आणि जानकी मात्र पनवेलच्या दिशेने निघतात आणि इकडे ऋषिकेश येतो आणि तेव्हा सुमित्रा म्हणते, काय रे तू कुठे होतास, तू होळीला नाही, धुळवडीला नाही, पण मी यांना सांगते हे रागवू नका तुझ्यावर. तर शर्वरी तिला आत घेऊन जाते. त्यानंतर आता पुन्हा ती बाहेर येते आणि सौमित्राला विचारते, कशाला या खुन्याला घरी आणलं. तेव्हा सौमित्र तिच्यावर चिडतो. त्यानंतर मात्र आता अवंतिकाला तो आवाज देऊ लागतो, परंतु ती सांगते, नाहीये, त्या दोघीजणी नानांचा काहीतरी पत्ता लागला आहे म्हणून गेले आहे पनवेलला. आणि हात जोडून म्हणते, धन्य आहे खोटेपणाचा कळस तरी किती करावा, आणि असं म्हणून रागातच तिथून निघून जाते. इकडे आता ऋषिकेश आणि सौमित्र अवंतिका आणि जानकी सोबत फोनवर बोलतात, नक्की घडलेला प्रकार त्यांना विचारतात. त्यानंतर येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळ्या गोष्टीनंतर ऋषिकेश सौमित्राला सांगत असतो, नक्कीच या महिपतने आणि सयाजीरावांनी मिळून जर हे केलेलं आहे तर काहीतरी एकमेकांना मदत त्यांनी नक्कीच केलेली आहे. दुसरीकडे जानकी आणि अवंतिका तिथेच पोहोचतात जिथे नानांना डांबून ठेवलेलं असतं आणि आतून मात्र नानांचा आवाजही येतो. त्यामुळे त्या दोघीजणी कुलूप तोडून आत शिरतात. तर तेवढ्यात मात्र नाना तिथे नसतात, पण त्या नानांचा शोध घेता आणि तो धागा नानांच्या हातातला तिथेच पडलेला असतो. त्यामुळे अवंतिका म्हणते, हा तोच धागा आहे ना. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, हो हा तोच धागा आहे. त्यामुळे आता नानाही सापडतील आणि हा झालेला गुंताही नक्की सुटेल याची मला खात्री आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.